Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत असे कुरकुरे बनवणार आहोत. अगदी कमी वेळात हे कुरकुरे बनवून तयार होतात. शिवाय अगदी घरच्या साहित्यामध्ये हे कुरकुरे होतात. फक्त तांदळापासून आपण हे कुरकुरे बनवणार आहोत. तर यासाठी 1 कप मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ कोणताही घेऊ शकता, जाड किंवा बारीक. तर तांदूळ आपण छान स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर या कपाने मी तांदूळ घेतलेले आहे. छान 3-4 पाण्याने मी हे तांदूळ धुवून घेते. अगदी पटकन हे कुरकुरे होतात आणि खायलासुद्धा खूप मस्त वाटतात. एकदा जर तुम्ही हे कुरकुरे करून ठेवले ना तर मुलांना तर आवडतीलच, पण तुम्हालासुद्धा खूप आवडेल. नक्की तुम्ही करून बघा. तर हे तांदूळ आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ. ॲक्च्युली याचा भात करून घ्यायचा आहे आपल्याला. तर या कपाने मी 1 कप तांदूळ घेतलेले होते, तर याच कपाने आपण 5 कप पाणी घेणार आहोत. 3 शिट्यांमध्ये हा भात आपला शिजून जातो. तर आता चवीनुसार मीठ घालू आणि 1/4 टीस्पून खाण्याचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्याने कुरकुरे मस्त कुरकुरीत होतात, तर सोडा घालणे नक्की जरुरी आहे. तर आता 3 शिट्या लावून घेतलेल्या आहे मी कुकरला. तर बघू शकता इथे आपला भात शिजलेला आहे. आता हा भात आपण छान एकजीव करून घेऊ. तर रवीने मी इथे छान घोटून घेत आहे. अशा प्रकारे कुरकुरे आपण खूप सारे बनवून ठेवले तर आपल्याला कधीही तळायला होतं. तर नक्की तुम्ही हे कुरकुरे बनवून बघा. लहान मुलांना तर अतिशय आवडतील, त्याचबरोबर मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल. तर एकदा तुम्ही नक्की करा. अशा प्रकारे जर कुरकुरे आपण करून ठेवले ना तर दुकानात जायची गरजच पडणार नाही. हे कुरकुरे इतके सोप्या पद्धतीचे आहे. तर इथे मी एक पॉलिथिन घेतलेली आहे आणि पॉलिथिनला तेल लावून घेतलेलं आहे. आता हा शिजलेला भात या पॉलिथिनमध्ये आपण टाकून देऊ आणि या पॉलिथिनला असं एक छिद्र करून घेत आहे. तर बघू शकता इथे आपण कोणत्याही साच्याचा उपयोग केलेला नाही किंवा काही नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही पॉलिथिननी असे कुरकुरे लांब लांब पॉलिथिनवर पाडून घेत आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीचे हे कुरकुरे अगदी लवकर हे कुरकुरे घरच्या घरी आपल्याला करता येतात आणि खायला तर खूप अप्रतिम वाटतात. अशा पद्धतीने आपण सर्व कुरकुरे करून घेऊ.
तर हे मी उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. हे कुरकुरे वाळवायला आपल्याला 2 दिवस नक्की लागतात. तर छान 2 दिवसांनी मी हे वाळवून घेत आहे. बघा, 2 दिवसांनी कुरकुरे मस्त खन्न असे झालेले आहे. छान कडकडीत उन्हामध्ये हे टाकायचे आहे वाळायला. तर बघा, इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. छान कडकडीत तेल झालं की हे कुरकुरे आपण तळून घेऊ. बघू शकता किती मस्त हे कुरकुरे तेलामध्ये फुललेले आहेत आणि खायलासुद्धा खूप मस्त वाटतात. अशा पद्धतीने आपण सर्व कुरकुरे छान मस्त तळून घेऊ. एकदा जर तुम्ही हे कुरकुरे कराल ना तर मुलंसुद्धा तुम्हाला म्हणेल की नक्की आणखी पुन्हा पुन्हा कर, इतके मस्त हे कुरकुरे होतात. तर बघू शकता मस्त हे कुरकुरे छान फुललेले आहेत. असे कुरकुरीत हे कुरकुरे तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपले कुरकुरे छान तळून झालेले आहेत. आता या कुरकुऱ्यावर आपण तिखट टाकू. तिखट, मीठ आणि थोडा चाट मसाला घालू आणि या कुरकुऱ्याची टेस्ट आणखी वाढवू. तर बघू शकता इथे आपले कुरकुरे मस्त कुरकुरे तयार झालेले आहे. नक्की हे कुरकुरे तुम्ही करून बघा आणि कसे झाले तर मला कमेंट करून नक्की कळवा. एकदम मस्त कुरकुरीत हे कुरकुरे तयार झालेले आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.